Balasaheb thackeray यांचं निधन, शिवसेनेचा वाघ काळाच्या पडद्याआड, राज्यासह देशावर शोककळा. बाळासाहेबांच्या अंत्यदर्शनासाठी उद्या सकाळी 7 पासून पार्थिव शिवतीर्थावर, संध्याकाळी अंत्यसंस्कार. दुःखद परिस्थितीला ध्येयानं सामोरं जा, मातोश्रीवर गर्दी करू नका, संजय राऊत यांचं आवाहन. राष्ट्रपती, पंतप्रधान यांच्याकडून शोक व्यक्त, देशातील राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाल्याची प्रतिक्रिया. सेना प्रमुखांच्या जाण्यानं महाराष्ट्र पोरका, मित्रपक्ष भाजपची प्रतिक्रिया, कुटुंब प्रमुख गेल्याची गडकरींची भावना. महाराष्ट्राचा संपूर्ण देशाचा धगधगता निखारा म्हणून ज्याची ओळख होती त्या शिवसेना प्रमुख Balasaheb thackeray यांची प्राणज्योत अखेर मालवली. शिवसेना प्रमुखांवर उपचार करणाऱ्या डॉक्टर जलील परकार यांनी प्रसारमाध्यमांना बाळासाहेबांच्या निधनाची माहिती दिली. दुपारी 3:33च्या सुमारास त्यांनी हृदयविकाराच्या धक्क्यानं बाळासाहेबांची प्राणज्योत मालवल्याचं सांगितलं. शिवसैनिकांचं श्रद्धा आणि प्रेरणास्थान असलेल्या मातोश्री या बाळासाहेबांच्या निवासस्थानी त्यांनी अखेरचा जय महाराष्ट्र केला. उद्या सकाळी 7:30 वाजता बाळासाहेबांच्या पार्थिवाची अंत्ययात्रा काढण्यात येईल. त्यानंतर सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत पार्थिव अंत्यदर्शनासाठी दादर येथील शिवतीर्थावर ठेवण्यात येईल. संध्याकाळी 6 वाजता अंत्यसंस्कार करण्यात येतील. शिवसैनिकांनी संयम बाळगावा, मातोश्रीवर गर्दी करू नये, या दुःखद परिस्थितीला ध्येयानं सामोरं जावं असं आवाहनही संजय राऊत यांनी केलं. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी बाळासाहेबांच्या मृत्यूवर शोक व्यक्त केलाय. देशाच्या राजकारणात पोकळी निर्माण झाल्याचं काँग्रेसनं म्हटलंय. तर राजकारणातला दिलदार नेता हरपल्याची प्रतिक्रिया शरद पवार यांनी व्यक्त केली. शिवसैनिकांच्या जाण्यानं महाराष्ट्र पोरका झाला अशी प्रतिक्रिया भाजप आणि मित्रपक्षांनी व्यक्त केली आहे. देशात बाळासाहेबांच्या स्वप्नातील शिवशाही अवतरेल तेव्हाच त्यांच्या आत्म्याला खरी शांती लाभेल अशी प्रतिक्रिया नितीन गडकरी यांनी दिली. तर एक खरा योद्धा, प्रखर देशभक्त आणि वैयक्तिक मार्गदर्शक गेला असं नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. दरम्यान शिवसेना प्रमुखांच्या निधनानं अवघा मुंबईकर गहिवरून आलाय. मुंबईतील दादर परळ परिसरातील दुकानं बंद करण्यात आली आहेत.